सांगलीमध्ये संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण महिला सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सांगलीमध्ये आज महिला सन्मान मेळावा विधान परिषद उपसभापती कॅबिनेट दर्जा नीलमताई गोरे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. परंतु नीलमताई गोरे यांची तब्येत खराब असल्यामुळे नीलमताई गोरे यांनी लाईव्ह मेळाव्यातील महिलांशी संवाद साधला, विविध योजनांची माहिती, त्याचबरोबर महिलांना कोणत्या अडचणी आहेत का याची माहिती घेतली. त्याचबरोबर सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांना आदेश दिले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून एकही महिला वंचित राहता कामा नये, प्रत्येक महिलेला पैसे मिळवून देण्याकरिता त्याचबरोबर इतर योजनाही महिलांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत असा आदेश दिला. महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. सर्व महिलांचा मानाचा भगवा फेटा बांधून प्रत्येक महिलेचा सन्मान करण्यात आला.
सांगली जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दैवज्ञ भवनमध्ये महिला मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय उपसभापती नीलमताई गोरे या होत्या, पण काही कारणास्तव ताईंची तब्येत बिघडल्यामुळं त्या लाईव्ह येऊन महिलांना मार्गदर्शन केलं. महिलांनी ते खूप चांगल्या पद्धतीनं लाईव्ह ताईंचं भाषण ऐकलं. इतर मान्यवर महेंद्रभाऊ चांडाळे, रुक्मिणीताई अंबिगिरी, अर्चनाताई माळी, राणीताई कमलाकर, विद्याताई गायकवाड, वर्षाताई निकम आणि सर्व माझ्या पदाधिकारी या जिल्ह्यातल्या सर्व या ठिकाणी उपस्थित होत्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या ठिकाणी कार्यक्रम चांगला झाला. महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. महिलांचा आम्ही फेटा बांधून त्यांचा सन्मान केला. या ठिकाणी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. अजून काही महिलांचे पैसे जर जमा होणार आहेतच, ज्या कोणी महिलांचे जर पैसे अजून अडकले असतील तर त्यांनी शिवसेनेशी संपर्क साधावा. आपण टेक्निकल प्रॉब्लेम काय असेल तर त्यातनं मार्ग काढू आणि महिलांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.